Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा तीन जून रोजी रद्द करण्यात आली आहे. राज्य शिक्षण विभागाने पाठवलेला प्रस्ताव आपत्ती व्यवस्थापन विभागाने स्वीकारला आहे. त्यामुळे आता राज्यातील बारावीच्या परीक्षा अधिकृतपणे रद्द झाल्या आहेत. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी बुधवारी बारावीच्या परीक्षा रद्द करण्याचा प्रस्ताव आपत्ती व्यवस्थापन विभागाला पाठवल्याचं सांगितलं होतं. शिवाय बुधवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत परीक्षा रद्द करण्याच्या अनुषंगाने चर्चा झाली होती. बारावीची परीक्षा तेवीस एप्रिलला होणार होती, नंतर आपण ती पुढे ढकलली. केंद्राने दोन दिवसापूर्वी सीबीएसईच्या परीक्षा रद्द केल्या. राज्य सरकारने याबाबत विचारणा केली होती. शिक्षण विभागाने मंत्रिमंडळाला इतर राज्याची माहिती दिली. त्यानुसार शिक्षण विभागाने बारावी परीक्षा निर्णयाची फाईल आपत्ती विभागाला सोपविली आहे. ही एक असाधारण परिस्थिती असल्याने आपत्ती विभाग निर्णय घेईल. लवकरच त्यांची बैठक होईल आणि ते निर्णय घेतील. त्यानंतर आम्ही बारावी परीक्षा निर्णयाबाबत कळवू, असे शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केले होते. मुलांचे आरोग्य ही आमची प्राथमिकता आहे. केंद्र सरकारसोबत झालेल्या बैठकीत आम्ही जी भूमिका मांडली होती ती भूमिका आपत्ती व्यवस्थापन विभागाला कळविली आहे. मुंबई हायकोर्टात सरकार बाजू मांडेल. महाराष्ट्र सरकारने अखेर बारावीच्या परीक्षा रद्द केल्या आहेत. या निर्णयाचा चौदा लाख विद्यार्थ्यांना फायदा होईल. महाराष्ट्र सरकारने बारावीच्या परीक्षा संदर्भात केंद्राकडे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा मुद्दा मांडला होता. त्यावर विचार करून केंद्राने सीबीएसईच्या परीक्षा रद्द केल्या आहेत. त्याचबरोबर गुरुवारी अखेर बारावीच्या परीक्षा रद्द करण्यात आल्या आहेत. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.